प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनाने काही विशेष गाड्यांच्या कालावधीमध्ये वाढ केल्याने प्रवाशांची मोठी सोय झाली आहे.
प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनानं विशेष गाड्यांचा कालावधी वाढवला आहे. गाडी क्रमांक शून्य चौदा पस्तीस सोलापूर लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेस चोवीस सप्टेंबरपर्यंत अधिसूचित होती. ती पुढे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत धावणार आहे. दरम्यानच्या काळात सदरच्या एक्सप्रेस गाडीच्या चौदा ट्रीप होतील. गाडी क्रमांक शून्य चौदा छत्तीस लोकमान्य टिळक टर्मिनस सोलापूर एक्सप्रेस पंचवीस सप्टेंबरपर्यंत होती. ती पुढे दोन ऑक्टोबर ते एक जानेवारीपर्यंत धावणार आहे. याचबरोबर गाडी क्रमांक शून्य चौदा अडोतीस तिरुपती सोलापूर एक्सप्रेस सत्तावीस सप्टेंबरपर्यंत धावणार होती. ती आता पुढे चार ऑक्टोबर ते सत्तावीस डिसेंबरपर्यंत धावणार आहे. दरम्यानच्या काळात सदरच्या एक्सप्रेस गाडीच्या तेरा ट्रीप होतील. गाडी क्रमांक शून्य चौदा सदोतीस सोलापूर तिरुपती एक्सप्रेस सव्वीस सप्टेंबरपर्यंत होती. ती आता पुढे तीन ऑक्टोबर ते सव्वीस डिसेंबरपर्यंत धावणार आहे. दरम्यानच्या काळात सदरच्या एक्सप्रेस गाडीच्या तेरा ट्रीप होतील. याचबरोबर गाडी क्रमांक शून्य चौदा एकसष्ट सोलापूर दौंड डेमो विशेष तीस सप्टेंबरपर्यंत होती. ती आता पुढे एक ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत धावणार आहे.